ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
भाजप लुटारू तर काँग्रेस भुरटे चोर, प्रकाश आंबेडकर. इचलकरंजीत वंचितच्या सभेला तुफान गर्दी. भाजप लुटारू सरकार आहे तर काँग्रेस भुरटे चोर आहेत. मोदी सरकारने गेल्या 10 वर्षात देशावरील कर्ज 24% वरून 84% नेलं आहे. अशा कर्जात मोदी देशाला कायमचे बुडवून एक दिवस संन्यासाला जातील. त्यामुळे देश बुडवणाऱ्या बेजबाबदार पंतप्रधानांना पुन्हा संधी नाही. देश अजून तुटलेला नसून जुळलेला आहे, तरी देखील देश बचाव सारखी यात्रा काढून काँग्रेस देशाला फसवत आहे. एकीकडे बिघाड करत राज्यातील बडे काँग्रेसचे नेते सुपारी बहाद्दर झाले आहेत. अशा सुपारी बहाद्दरांना वेळीच आवर घातला नाही तर लोकसभेनंतर सगळे जेलमध्ये जातील. राज्यात महाविकास आघाडी व्हावी अशी वंचितची आमची भावना आहे, मात्र यात कुरघोडी करणारे काँग्रेसवाले आहेत, असा आरोप वंचित बहुजन आघाडीचे राष्ट्रीय अध्यक्ष ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकर यांनी इचलकरंजी येथे केला. येथील लोकशाहीर अण्णाभाऊ साठे मैदानात आयोजित वंचित बहुजन आघाडीच्या राजकीय न्याय हक्क निर्धार विराट सभेत ते बोलत होते. ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकर यांनी काँग्रेस व भाजपवर जोरदार टीका केली.
इचलकरंजी वस्त्रनगरीची ओळख अलीकडे दंगलीचे शहर म्हणून झाली आहे. धर्म धोक्यात आहे, त्याला भाजप वाचवणार असे सांगत धर्माच्या नावाखाली गैरप्रकार, गैरप्रचार सुरू आहे. यापुढे समाधानाने पावले टाकावी लागणार आहेत. संविधान संपले तर निवडणुका संपतील आणि बीजेपी सत्तेवर आले तर आरक्षण संपणार आहे. नद्यांची मालकी ही राज्याची मालकी नको तर केंद्राची मालकी हवी. नियोजनाचा अभाव असल्यामुळे इचलकरंजीला पिण्यासाठी पाणी नाही. देशाची वाट लावणारे मोदी सरकार पुन्हा सत्तेवर येणार नाहीत ही जबाबदारी उचलली पाहिजे, असं आवाहनही आंबेडकर यांनी सभेला केले. 15 जागांवरून काँग्रेस, शिवसेना, राष्ट्रवादी काँग्रेस यांच्यात भांडणात जागांचा ताळमेळ बसेना झाला आहे. एकमेकांसोबत भांडणारी महाविकास आघाडी यांचे आमच्यावर खापर फोडत असल्याचा आरोपही आंबेडकर यांनी केला.
उद्याचं भारतीय जनता पक्षाचं सरकार पुन्हा निवडून येणार नाही याची जिम्मेदारी आपण उचलली पाहिजे, पूर्णपणे उचलली पाहिजे. फुले, शाहू, बाबासाहेब या विचाराचा जो मतदार आहे त्याच्यावरती असणारी जबाबदारी आहे. काय जबाबदारी आहे? तर त्यांनी प्रत्येकाने 5 मतं आपल्या बरोबर नव्यानं जोडली पाहिजे. आपण करत राहणार.
भांडणं आपली नाहीत, भांडणं काँग्रेसची आणि शिवसेनेची आहे. भांडणं जी आहे ती शिवसेना, काँग्रेस आणि NCP यांच्यामधली भांडणं आहेत. 15 जागेवरती त्यांचा असणारा तालमेल होत नाहीये. खापर ते आपल्यावरती फोडतायत. तुम्ही किती जागा घेणार तेवढं सांगा. अरे आम्ही त्यांना म्हणतोय तुमची भांडणं मिटवा, तुमची भांडणं मिटली की आम्हाला किती जागा पाहिजे ते आम्ही सांगतो तुम्हाला.
सभेला मोठी गर्दी झाली होती. व्यासपीठावर आघाडीच्या प्रदेशाध्यक्ष रेखा ठाकूर, राज्य उपाध्यक्ष प्राध्यापक सोमनाथ साळुंके, सर्वजित बनसोडे, अनिल जाधव, डॉक्टर क्रांती सावंत, प्राध्यापक किसन चव्हाण, पुंडलिक कांबळे, प्रवक्ते गोविंद दळवी, फारुख अहमद हे होते. महानकार्य न्यूजसाठी सुभाष भस्मे, इचलकरंजी.